नमस्कार मित्रांनो, भारत सेना यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की महाराष्ट्र शासनाने सातबारा उतारामध्ये काय काय महत्त्वाचे 11 बदल केलेले आहेत ते बघूया आपण. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा मित्रांनो, ठीक आहे. मित्रांनो, सर्वप्रथम मी आपल्या चॅनलबद्दल दोन शब्द सांगतो. आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती सांगितली जाते. जर तुम्हालासुद्धा सरकारी योजनांची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, त्याचबरोबर लाईक करा आणि जे घंटी आहे कोपऱ्यामध्ये ते घंटी ऑन करा, ठीक आहे. कारण आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती सांगितली जाते. म्हणजे जर कोणी शेतकरी असेल, कोणी बेरोजगार असेल, कोणी ज्येष्ठ नागरिक असेल, ठीक आहे, कोणी वृद्ध व्यक्ती असेल, या सर्वांसाठी सरकारी योजना राबवते. मग ते अनुदान असेल, ते पैसे वाटपची योजना असो, वस्तू वाटपची योजना असो, ठीक आहे, ते विहिरीतले मोटर असो, ठीक आहे, किंवा ट्रॅक्टरचं अनुदान असो, शेड असो, किंवा शिक्षणासाठी ते सरकार पैसा देत असो, एक मोफत कम्प्युटर वाटते मुलांना, मोफत मोबाईल वाटते, मोफत टॅब वाटते, अशा विविध गोष्टी असतात. अशा छोट्या छोट्या गोष्टी लोकांना कोणी सांगत नाही किंवा लोकांना माहिती नसतात. तर अशा ज्या गोष्टी असतात ते आपल्या चॅनलवरती सांगितल्या जातात. तर आज मी तुम्हाला घेऊन आलेलो या व्हिडिओमध्ये जे सातबारा उतार्यामध्ये महत्त्वाचे जे 11 बदल आहे हे सरकारने केलेले आहेत. तर ते काय केलेले आहेत मी सगळं टोटल माहिती सांगणार आहे, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर तुम्हाला मी जे नियम सांगणार आहे तेच नियम पुरावाच्या आधारे मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे प्रत्येक व्हिडिओच्या खाली मोर नावाचं बटन असते, त्यावर क्लिक केलं की डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होते आणि लेखी स्वरूपात माहिती वाचता येते. मित्रांनो, याचप्रमाणे मी काल एक व्हिडिओ बनवला होता. त्या कालच्या व्हिडिओमध्ये शेतामध्ये जे पाईप असतात, PVC pipe, त्या पाईपवर सरकार पैसा देत आहे, त्या पाईपांवरती सरकार अनुदान देत आहे. आणि त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं अजून योजना सुरू झाली की नाही मला माहीत नाही, परंतु नंतर मला माहिती झालं की ती योजना सुरू झालेली आहे. म्हणून मित्रांनो, तो व्हिडिओ तुम्ही बघा. जे पाईप असतात शेतामध्ये त्या पाईपवरती अनुदान भेटते, तर काय डॉक्युमेंट पाहिजे, फॉर्म कुठं भरायचा, कोणाला भेटायचं, सगळी माहिती मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. म्हणून तुम्ही आपलं चॅनल ओपन करा, व्हिडिओ जा त्याच्यावरून बघू शकता, ठीक आहे. चला मित्रांनो, आता येऊ मुद्द्यावर. बघा मित्रांनो, हे जे आपला सातबारा शेतीचा, याच्यामध्ये आधी कसं काय व्हायचं, जर जे आपले पूर्वज जे मेलेले व्यक्ती असत त्यांचं नाव कंसामध्ये असायचं, ठीक आहे. तर आता आहे ना ते कंसात त्यांच्यावर की नाही अशी आडवी रेख या ठिकाणी मारण्याचे आदेश आहेत, म्हणजे आडवी रेष मारली जाणार आणि जे कॉलम आहेत हे नवीन कॉलम बनणार आहेत. म्हणजे आधीपेक्षा सोप्या पद्धतीने तुम्हाला वाचता येईल असा उद्देश आहे. हे सर्व बदल करण्याचा सरकारचा उद्देश काय आहे, आधीपेक्षा सोप्या पद्धतीने लोकांना दिसलं पाहिजे. आणि जे आकडे होते आधी मित्रांनो, तुमचा नंबर जो होता उताराचा हा कॉलममध्ये होता, परंतु तो आता नंबर जो आहे तुमच्या नावाच्या समोरच राहणार आहे. म्हणजे आधीपेक्षा सोप्या पद्धतीने तुम्हाला समजलं पाहिजे, सोप्या पद्धतीने वाचता आलं पाहिजे, अशा प्रकारे याचा अर्थ उद्देश आहे याचा, ठीक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जे कॉलम आहेत हे नवीन असे नवीन प्रकारचे बनवून देणार आहे, नवीन प्रकारची डिझाईन, नवीन प्रकारचे आखून देणार आहे आणि थोडं अपडेट राहणार आहे आधीपेक्षा. ज्याप्रकारे एखादी गोष्ट एखादं पुस्तक अपडेट होते, ठीक आहे, एखाद्या पिक्चरचा पार्ट 2 निघतो, त्याप्रमाणे हे जे सातबारा आहे हा अपडेट झालेला आहे शासनाकडून. ठीक आहे, तुमचा जो नंबर होता तो आता तुमच्या नावाच्या समोरच लागणार आहे. त्याचबरोबर जे कंसामध्ये नावं राहत होते त्याच्यावर अशी काट मारणार आहे. ठीक आहे, म्हणजे आणखी खूप गोष्टी आहेत अशा मित्रांनो, तर त्या जास्त खूप गोष्टी आहेत, 11 गोष्टी आहेत. तर मी डिटेल जर सांगितलं ना खूप तुमचा खूप वेळ जाईल मित्रांनो. म्हणून मी काय केलं माहिती आहे काय, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते राहिलेले जे नियम आहेत 11 हे टाकून दिलेले आहे. तर तुम्ही या व्हिडिओच्या खाली मोर नावाचं बटन आहे त्यावर क्लिक करून ते वाचून घेऊ शकता. त्याचबरोबर सरकारी योजनांसाठी तुम्ही आपलं चॅनल ओपन करा. चॅनल ओपन केल्यानंतर व्हिडिओजवर क्लिक करा. व्हिडिओजवर क्लिक केल्यानंतर तिथं बघू शकता तुम्ही किती योजना आम्ही टाकलेल्या आहेत. तर कालचाच व्हिडिओ बघा, पाईपलाईनवरती 3 लाख रुपये अनुदान आहे. तर 3 लाख रुपयाचं अनुदान तुम्हाला पाहिजे असेल तर तो व्हिडिओ बघा, अन्यथा राहू द्या. त्याचबरोबर मित्रांनो, जर तुम्ही शेतकरी असाल तर एका मदतीच्या नात्याने, सहकार्याच्या नात्याने हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्राला तुम्ही शेअर करा, जेणेकरून त्याचासुद्धा या ठिकाणी फायदा होईल मित्रांनो. ठीक आहे, त्याचबरोबर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, कारण सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला सरकारी योजनांची माहिती मिळणार आहे, मोफत भेटणार आहे. तर मदत म्हणून जर तुम्हाला मला मदत करायची आहे तर एकच मदत करा, हा व्हिडिओ व्हॉट्सअपवरती इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. इतर तुमचे बेरोजगार विद्यार्थी असतील, बेरोजगार मुलं असतील त्यांना पाठवा. व्हॉट्सअपवर गावाकडचे ग्रुप असतील त्यांना पाठवा, कारण इतर लोकांना खूप खूप फायदा झाला पाहिजे. ठीक आहे, आणि राहिले हे नियम तुम्हाला सांगितलेच मी, आणखी माहितीसाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचू शकता. ठीक आहे, त्याचबरोबर घंटी ऑन करायला विसरू नका, कारण हे बघा फक्त कामाचे मेसेज येतात आपल्या चॅनलवरून, आलतू फालतू गोष्टी कधीच सांगितल्या जात नाही. ठीक आहे, चला मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, भेटूया पुढच्या मध्ये, तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.